नमस्कार, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत लाडक्या बहिणींचे पैसे जे काय आहेत ते आता सरकार परत घेणार आहेत अशी बातमी येते. म्हणजे ज्यांचे ज्यांचे फॉर्म अपात्र होतील त्या सर्वांचे पैसे परत घेतले जाणार आहेत. आता पैसे किती परत घेतले जाणार आहेत आणि कोणाचे परत घेतले जाणार आहेत आणि त्यासाठी काय तुम्हाला करावं लागणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्या महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही जर या पा योजनेमध्ये बसत नसाल तर तुमचे सुद्धा पैसे हे माघारी घेतले जातील, ही दक्षता घ्यायची आहे. तर हे पैसे माघारी तुमचे जातील की नाही, घेतले जातील की नाही, किंवा तुम्ही पात्र असाल की अपात्र असाल हे कशावरून ठरवायचं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो चला सुरू करूया, लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण जी योजना होती या योजनेचे पैसे जानेवारी डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे आतापर्यंत सर्वांना मिळाले आहेत. म्हणजे ज्या काही पात्र महिला आहेत त्या सर्व पात्र महिलांना पैसे हे मिळाले आहेत. काहींना अजूनही मिळालेले नाहीत, मग त्यांनी फॉर्म भरला नसेल वगैरे अशा काही गोष्टी झाल्या असतील. पण ज्यांना ज्यांना पैसे मिळाले आहेत, पात्र आहेत, त्यांना सर्वांना पैसे मिळालेले आहेत असं आहे. पण यामध्ये आता निवडणूक झाल्यानंतर या योजनेमध्ये काही बदल करण्यात आला होता, त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे की यामध्ये सांगितलं की अशा ज्या काही चार ते साडेचार हजार महिला आहेत की ज्यांनी स्वतःहून पुढे येऊन सांगितलं की आम्ही या योजनेशी पात्र नसतानाही आम्ही हा लाभ घेतला आहे, किंवा माझं लग्न झालं त्यामुळे मी मी आता परराष्ट्र दुसऱ्या राज्यात लग्न होऊन गेले असल्यामुळे मला हा लाभ नको आहे, किंवा माझ्याकडे फोर व्हीलर आहे म्हणून आम्ही मला हा लाभ नको आहे, अशा महिला साडेचार हजार महिलांनी गव्हर्नमेंटला पैसे रिटर्न दिलेले आहेत. असा काहीसा अन अशी काहीशी माहिती या जे बालविकास मंत्री आदिती तटकरे आहे यांनी माध्यमांना दिली होती की अशा महिला पुढे येत आहेत. त्यामुळे हे जर असं असेल तर आम्ही आता जे जे फॉर्म आहेत त्या फॉर्मचे क्रॉस व्हेरिफिकेशन करणार आहोत, म्हणजे सर्व फॉर्मची पडताळणीही होणार आहे असं त्यांनी मागितल्या वेळी सांगितलं होतं. पण त्यावेळी सांगताना त्यांनी बोललं होते की ज्यांची ज्यांची तक्रारी येतील तेच फॉर्म चेक केले जातील. पण असा आता त्यांच्या भाषणातून असं समजतंय की वाटतंय की सर्वांचेच फॉर्म हे आता चेक केले जातील. मग तुमचे सर्व फॉर्म, तुमच्या तक्रारी असो किंवा नसो, सर्व फॉर्म चेक केले जातील. फक्त आता फक्त यामध्ये प्रश्न उरतो की इलेक्शनच्या अगोदर यांनी हे चेक केलं नव्हतं, कारण त्यावेळेला इलेक्शन तोंडावरती असल्यामुळे त्यांनी सरसकट सर्वांना पैसे दिले होते. ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना सर्वांना त्यांनी पैसे दिले होते. पण आता इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी ही स्क्रुटनी लावली आहे, कारण यामध्ये काही जे काही प्रकार घडले घडलेले आहेत त्यामध्ये काहींना पात्र नसलेले व्यक्तीसुद्धा पात्र आहेत आणि ते लाभ घेत आहेत, त्यामुळे त्याची स्क्रुटनी करणं हे महत्त्वाचं असं सरकारला वाटत आहे. त्यामुळे सरकारने यावरती निर्णय घेतला की आता सर्वांचे फॉर्म हे चेक होणार आहेत, कारण जे काही पात्र लाभार्थी नाही, ज्यांच्याकडे जे काही श्रीमंत आहेत त्यांनासुद्धा हा लाभ मिळतोय, तर त्यांना लाभ देण्याची काही गरज नव्हती, कारण गरजू ज्या काही गरीब गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना होती. त्यामुळे आता ज्या काही योजना गरिबांसाठी आहेत त्यांचे त्यांनाच लाभ मिळावा यासाठी ही योजना राबवण्यात आली होती. आता यामध्ये पैसे तुम्हाला रिटर्न घेतले जाणार आहेत, तर कोणाचे रिटर्न घेतले जाणार आहेत हेच आपण पाहूया, आणि रिटर्न कसे घेतले जाणार आहेत त्याबद्दल आदिती तटकरे काय म्हणाले आहेत आपण ते पहिल्यांदा पाहूया. अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे सरकार आता माघारी घेणार अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. जुलैपासून म्हणजे बघा, जुलैमध्ये जी काही योजना सुरू झाली तेव्हापासून आपल्याला पैसे मिळत आहेत लाडक्या बहिणीचे, तेव्हापासून दिलेल्या हप्त्यांचे पैसे सरकार परत घेणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या पात्र अपात्रतेची छाननी सध्या सुरू असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. अपात्र महिलांना कळवून त्यांच्याकडील पैसे सरकारी तिजोरीत जमा करू असंही त्या यामध्ये म्हणाल्या आहेत. म्हणजे ज्या काही याची छाननी झाल्यानंतर ज्या काही अपात्र महिला यामध्ये असतील, म्हणजे ज्यांनी लाभ घेतला आहे, अपात्र असूनही लाभ घेतलेला आहे, त्यांना जुलैपासूनचे पैसे तुम्हाला परत करायचे. म्हणजे जो जितके पैसे गव्हर्नमेंटने तुम्हाला लाडक्या बहिणीचे आतापर्यंत दिलेले आहेत तितके पैसे जर तुम्ही अपात्र ठरला तर तुम्हाला ते पैसे सरकारी तिजोरीत तुम्हाला जमा करावे लागणार आहेत असं त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता यामध्ये ते अजूनही म्हणालेले आहेत की पैसे परत घेतले जाणार का, ज्यांनी चुकीच्या फॉर्म पद्धतीने फॉर्म भरून, मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशा पद्धतीने आढळल्यास त्या संदर्भातील माहिती देऊन आता जसं काही चार ते साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत की त्यांनी स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीने ज्या चुकीच्या पद्धतीने घेतलेल्या आहेत त्यांना त्या संदर्भात एकदा तो डाटा डेटा आम्हाला जसा मिळत जाईल तसं त्या त्या संदर्भातील माहिती तुम्हाला दिली जाईल असं सुद्धा त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. म्हणजे आदिती तटकरे यांनी यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की आता जे काही फॉर्म व्हेरिफिकेशन होईल, आता ते एकदम तर होणार नाही, टप्प्याटप्प्याने होणार. जसे पैसे तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळाले त्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने फॉर्म त्यांचे चेक होतील, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यांचे जिल्हावाईजचे चेक होतील आणि त्यामधून ज्या काही अपात्र यादी जातील आणि त्यांचे पैसे मात्र हे तुम्हाला जर तुम्ही अपात्र ठरला यामध्ये तर तुम्हाला ते पैसे आताचे नाही तर जुलैपासूनचे जे काही पैसे तुम्हाला आलेले आहेत, जितके लाडक्या बहिणींचे पैसे मिळालेले आहेत तुम्हाला, जर तुम्ही अपात्र ठरला असाल तर तुम्हाला ते शासनाला परत द्यावे लागणार आहेत आणि हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलं आहे. हे फक्त अपात्र महिलेसाठी आहे, ज्या महिला पात्र आहेत त्यांना भिण्याचे काही कारण नाही. पण आता पात्र किंवा अपात्र तुम्ही होताय हे कशावरून हे आता शासन ठरवेल आणि शासन त्यांच्या स्क्रुटनीमध्ये त्यांच्या पडताळणीमध्ये त्यांना जे काही जाणवल त्यामधून ते पात्र करतील अपात्र करतील, ह्या ज्या काही गोष्टी होतील त्यामधून तुम्ही जर पात्र ठरला तर तुम्हाला पैसे माघारी द्यावे लागणार नाहीत, तुम्हाला इथून पुढचे सुद्धा हप्ते तुम्हाला येणार आहेत. पण तुम्ही जर अपात्र ठरला तर मात्र तुम्हाला याचा एकही रुपया जोपर्यंत तुम्हाला सर्व पैसे जे काही आले आहेत ते सर्व पैसे शासनाला तुम्हाला जमा करावे लागणार आहेत शासनाच्या तिजोरीत. आता त्या संदर्भातील ज्या काही अपडेट आहेत ते कसे जमा करायचे आहेत किंवा अपात्र पात्र हे जी काही यादी आहे, हे जे जे काही निकष आहेत त्याचे व्हिडिओ आपण बनवले आहेत, पण पुढील भागात आपण याचेसुद्धा व्हिडिओ स्पष्टपणे सविस्तरपणे आपण टाकणार आहोत आणि तेही अगदी खरी माहिती टाकणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच संपूर्ण सविस्तर माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला या देण्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो.
तर अपात्र महिला जर ठरल्या असतील तर ते पैसे कुठे जमा करायचे याची सुद्धा माहिती आम्हाला देतो आणि जिल्ह्यानुसार जर याद्या आल्या तर त्या याद्या तुम्हाला आम्ही प्रदर्शित सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच करू. आणि पात्र जर महिला आहेत किंवा अपात्र महिला एक कशा निकषावरती ठरवणार आहेत याच्या अपडेट्सही आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती कशी वाटली आणि तुमच्या काही प्रतिक्रिया याबद्दल असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला पैसे मिळाले आहेत का किंवा तुम्ही अपात्र ठरला आहात का आतापर्यंत, का डिसेंबरचा तुम्हाला हप्ता आला नाही का, हेही आम्हाला कमेंट करून तुम्ही कळवू शकता. तर भेटूया आपण पुढील एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा career katta हा चॅनल.